Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, परत कमेंट येत आहे. पुन्हा मी एकदा सांगतो, आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन. व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत, आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता. परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत, त्याची आपल्याला फी भरावी लागते, लक्षात ठेवा. त्यानुसार आपल्या वेळेनुसार, माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन. आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे. मित्रांनो, मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे, पण ती तुम्ही नक्की करा, याचा आपल्याला नक्की फायदा होईल. गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं होतं, त्यांनी केलं, त्यांनाही त्याचा फायदा झाला. तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमेडीज तुम्ही करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी. या सप्ताहात खूप म्हणजे खूप अतिच कामाची दगदग वाढणार आहे. म्हणजे मनात नसतानाही कामं करायला हवी, टार्गेट आहे, त्यामुळे आपल्याला ते पूर्ण करावे लागतील आणि थोडासा मानसिक त्रास, शारीरिक त्रास सुद्धा होऊ शकतो. परंतु आमदनीही त्याच बाबतीत, आमदनी जी आहे, पैसेही त्याच बाबतीत तसेच आपल्याला मिळणार आहे. जितके आपण कष्ट करतात त्याच्या दुप्पटच कदाचित आपल्याला मिळेल, परंतु त्रास मात्र शारीरिक होणार, तो आपण सहन करावा लागेल. आर्थिक स्थिती चांगली असेल, कामानिमित्त सतत आपल्याला प्रवास घडत राहतील, प्रवास करावे लागतील आणि नियोजन पद्धतीने आपण काम केले असता सर्व कामे आपल्या मनाप्रमाणे नियोजन पद्धतीने पूर्ण सुद्धा करता येईल. परंतु याच्यात गफलत करू नका. आता कामाचा व्याप वाढला आहे, गोष्ट खरी आहे, पण ते आपण वाटून द्या किंवा त्याच्यात स्टेप बाय स्टेप एक नियोजनबद्धता ठेवा, त्याच्याने तुम्हाला त्रास होणार नाही. एकदम सगळीच कामं करायला लागला तर तो त्रास होणार, पुढे आराम मिळावा तर पुढे आराम मिळणार नाही. आता काम केल्यामुळे तो त्रास जास्त होऊन नंतर आराम काय बसून करावा लागेल खूप दिवस. तर त्यामुळे आतापासूनच त्या कामाचा आपण स्टेप बाय स्टेप जर केला, म्हणजे रोज थोडी थोडी कामं आपण वेळेत ती भागवली केली तर पुढे त्रास होणार नाही. आपण एकदाच वेळी आपल्याला नंतर आराम म्हणून फास्ट करायला जाल तर त्याचा थोडासा त्रास होऊ शकतो. तर नियोजन पद्धतीने कामे करा, कामानिमित्त आपल्याला सतत प्रवास घडतील, आपल्या मनाप्रमाणे सर्व काम पूर्ण होतील, त्यात यश मिळेल, काही त्याच्यात शंका नाही. कुटुंबामध्ये कदाचित पुन्हा एकदा वादविवाद, गैरसमजामुळे वादविवाद होऊ शकतात.
तर ज्येष्ठांना किंवा आपल्या कनिष्ठांना आपली बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. रागारागाने सांगू नका. ऐकत असतील तर ठीक आहे, नाही तर आपल्या मनाप्रमाणे आपण वागाच, परंतु सांगण्याचा प्रयत्न करा, ते शांतपणे सांगण्याचा प्रयत्न करा. वादविवाद होणार नाही याबद्दल आपण काळजी घ्या. आपल्यापेक्षा लहान असतील, कनिष्ठ असतील तर त्यांची बाजू नीट समजून घ्या. नक्की ते तसे का वागतायत किंवा त्यांच्यातून अशा चुका किंवा काही गोष्टी ज्या आपल्याला त्रासदायक वाटतायत किंवा आपल्याला त्याचा त्रास होतो आहे ते का होत आहेत, तर ह्याबद्दल आपण त्यांच्याकडे प्रेमाने समजावून घ्या, समजावून बोला आणि जी तितकं होईल तितकं कुटुंबात वादविवाद न करता सामंजस्यपणाने आपण प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्व गोष्टी म्हणजे मनातील इच्छा आहे त्या पूर्ण होतील किंवा त्या गोष्टींचा त्रास होणार नाही निश्चितच. आणि त्याच्यावर आपल्याला मार्ग सापडेल, त्याच्यावर आपल्याला न्याय मिळेल किंवा त्या गोष्टीत आपल्याला वाटा मिळतील, म्हणजे मार्ग मिळेल की नक्की काय करायचं आहे. त्यांच्या अडचणी असून दे किंवा आपल्या अडचणी असून दे, परंतु वादविवाद, पुन्हा एकदा ते सांगतोय, वादविवाद चिडचिड करून प्रश्न सोडवायला जाऊ नका, ते सुटणार नाही, उलट गुंतागुंत जास्त वाढू शकते. या सप्ताहात या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्याला खूप समाधानकारक प्रश्नांची उत्तरं सुद्धा मनाप्रमाणे उत्तरे मिळतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तीस आणि एकतीस, शुभ अंक असणारा सात आणि रंग असणारा क्रीम कलर याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे ही खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ती सगळ्यांनाच माहिती नाहीये, परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या. खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही. वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत, कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या, प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केल्याने, आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत. त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो, अजा एकादशी म्हणतो, पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे. कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे, आपण अजा एकादशी म्हणतो. आता ह्या एकादशीला आपण जर एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं, तर असं सांगितलंय शास्त्रामध्ये. हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषींनी सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं, एकादशीचा उपास करायला सांगितला होता. पूर्वजन्मापासून, पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे, हे मी पूर्व सांगतोय, पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे, कृत्यामुळे, तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होतं असं पुस्तकांमध्ये, ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे. गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं, केव्हा सांगितलं, तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दार मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागली आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं. तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्ण एकादशी म्हणजे अजा एकादशीचं फळ सांगितलंय. तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा, उपास केला तर अतिउत्तम, कारण श्रावणातलाच आहे तो. आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना, विष्णू सहस्रनामाचं पठण करा, नमो भगवते वासुदेवाचा सोळाशे जप करा, याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील.
पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्वसंचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल. हे आपण नक्की करा. ह्या सांगितलेल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो. गेल्या वर्षी मी ही एखाद्याला रेमेडी सांगितलं होते, त्याला त्याचं फळ मिळालं, त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या. आपण हे नक्की करा. आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण राशी भविष्य पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो, कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो, अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी. तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप आशीर्वादागत असतो आणि आम्हाला सुद्धा एक उत्साह येतो, हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओज बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे. तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा. जमलं तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल, कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परतफेड म्हणून हे करण्यास काही हरकत नाही. जर अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल, फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवरनं आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. चला आता मित्रांनो, पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.